नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अर्जुन मात्र चैतन्याला जामिनाचे पेपर आणायला सांगतो आणि त्यामुळे आता इन्स्पेक्टरला ते पेपर दिल्यामुळे इन्स्पेक्टर मधुभाऊंना अटक करत नाही. दुसरीकडे मात्र आता पत्रकार अनेक प्रश्न विचारतात, तुम्ही यांची अटक कशी काय थांबवली, तुमचे सासरे आहेत म्हणून की यांनी गुन्हाच केला नाहीये म्हणून? तर तेव्हा मात्र आता अर्जुन त्यांना काही न उत्तर देता इन्स्पेक्टरला म्हणतो, जाताना यांना सुद्धा इथून घेऊन जा. आणि त्यानंतर मात्र इन्स्पेक्टर आणि पोलीस त्या सगळ्या प्रेसच्या लोकांना सुद्धा तिथून बाहेर काढतात. इकडे मात्र आता मधुभाऊ म्हणू लागतात की आयुष्यात मी साधी मुंगी पण मारलेली नाही आणि माझ्यावर दोन दोन खुनाचे आरोप आहे, जावई बापू मला यातून बाहेर काढा. तेव्हा मात्र आता अर्जुन म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, मी सगळं काही ठीक करेल. तेवढ्यातच आता पुढे ते म्हणू लागतात की आता आपण वरती जायला हवं, रूममध्ये सायलीची तब्येत कशी आहे बघायला हवी आणि तुम्ही माझ्यासोबत चला, तुम्हाला बघून त्यांना लवकरच बरं वाटेल. इकडे मात्र पूर्ण आजी आता अर्जुनला सांगते, पुन्हा आपल्या घरामध्ये असे काही वेळ येणार नाही ना? तेव्हा अर्जुन म्हणतो, तू अजिबात काळजी करू नको, असं काही आपल्या घरात घडणार नाही. पुढे पूर्ण आजी म्हणू लागते की जा आता सायलीची काळजी घे आणि त्यानंतर मात्र डॉक्टरांना वगैरे बोलव, असं मात्र आता पूर्ण आजी सायलीच्या काळजीने अर्जुनला सांगू लागते. दुसरीकडे आता इकडे डॉक्टर तिथे येतच असतात, तर इकडे मात्र आता महिपत दामिनीला बोलत असतो की एवढं सगळं करून काय झालं, शेवटी तो पाटील आता तुरुंगात गेलाच नाही ना. तर तेव्हा मात्र आता दामिनी म्हणते, अर्जुन हुशार वकील आहे, तो हे करणारच होता. तर तेव्हा मात्र आता महिपत चिडतो, तर तेव्हा दामिनी त्याला शांत राहायला सांगते. दुसरीकडे सायलीच्या काळजीने अख्खं सुभेदार कुटुंब आता टेन्शनमध्ये आलेलं असतं आणि आता अर्जुनही काळजीत असतो. इतक्यातच आता प्रताप त्याला विचारतो, मधुभाऊंची अटक टळली का? तर तेव्हा मात्र आता अर्जुन होकार देतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सायलीची तब्येत ठीक नसते, उठताना मात्र तिला त्रास होतो. तेव्हा मध्येच प्रिया बोलते की खरं तर मी तुझे पाय चेपून दिले असते आणि पण असं पुढे ती बोलणार. इतक्यातच प्रताप मध्येच बोलतो, आता मनात इच्छा आहे ना तर मग तसं करस तू, पण बिन आता काही मध्ये आणू नको. आणि आता सायलीचे पाय मात्र प्रियाला प्रताप चेपायलाच लावतो. सायली नको नको म्हणत असते, परंतु प्रताप तिला शांत राहायला लावतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.